मीरा मानवच्या लग्नाला एक आठवडा झाला होता. आता संसाराला सुरुवात झाली होती. पाहुणेरावणे जाऊन आता घरात फक्त घरची माणसं होती. एका आठवड्यामध्ये मीराने घराला आपलंसं करायला सुरुवात केली होती. तिच्या गोड स्वभावामुळे घरातील सगळी माणसं तिच्याशी खूप चांगली वागू लागली होती. तिनेही स्वतःला सर्व माणसांमध्ये मिसळून घेतले होते. ती या घरात एका आठवड्यापूर्वीच आली आहे असे कुणालाच वाटत नव्हते. आपल्याच सुनेचे कौतुक करताना सासू थकतच नव्हती. परंतु मानव आणि मीराचं जास्त बोलणं होत नाही असं घरच्यांना दिसत होतं. परंतु यांचं अरेंज मॅरेज असल्याने असं असू शकतं असं घरच्यांना वाटत होते. म्हणून दोघांना थोडा वेळ द्यायला पाहिजे या कारणास्तव कुणीही त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला नाही. 15-20 दिवस होऊन गेले, परंतु त्या दोघांमध्ये बोलणं कमीच होतं. आणि एके दिवशी सकाळी मीरा बॅग भरून रडत रडत माहेरी निघून गेली. तिला जाताना सासूबाईंनी पाहिले होते, परंतु तिला काही विचारायच्या आतच ती गेली होती. सासूबाईंनी आपल्या मुलाला मीराच्या जाण्याचं कारण विचारलं. तो म्हणाला, आई तुला माहीत होतं मला हे लग्न करायचं नव्हतं, तरीही तू जबरदस्तीने माझं हे लग्न लावून दिलंस. मी अजूनही त्या अपघाताच्या आठवणीमधून बाहेर पडलेलो नाही आणि मीरालाही अजून आपलंसं करण्याची माझी हिंमत नाही. मी तिच्याशी जास्त बोलत नाही आणि आमच्यामध्ये तसे नातेही तयार झाले नाही. याचा तिला त्रास होत होता. मी तरी कुठल्या शब्दाने तिला सांगू शकत होतो आणि माझा धीरही नाही झाला. त्यामुळे गैरसमज झाल्यामुळे मीरा तिच्या माहेरी निघून गेली आहे. त्यावर मानवची आई मानवला म्हणाली, मानव, मीरा खूप छान मुलगी आहे. अगदी कमी वेळातच आपल्या घरातल्या प्रत्येकाची मनं तिने जिंकली आहेत. आणि मी तुला अगदी खात्रीशीर सांगते की जर तू तुझ्या मनात असलेलं दुःख मीराजवळ मोकळं केलंस तर नक्कीच ती तुला सांभाळून घेईल. मी तुझं लग्न यासाठी केलं कारण तू त्या आठवणींमधून बाहेर पडावा इतकंच मला वाटत होतं. तू मीराला भेट जा आणि हा गैरसमज दूर कर. मानवला आपल्या आईचं बोलणं पटलं म्हणून तो ऑफिसला न जाता तसाच मीराच्या घरी जायला निघाला. मीराच्या घरी पोहोचल्यावर तिच्या आईने त्याला चहा पाणी दिले. त्याने घरच्या सर्व मंडळीची भेट घेतली. मानवला वाटले की मीराने घरी सगळे सांगितले असेल, परंतु घराच्या वातावरणावरून असे काही जाणवले नाही. त्याने विचारले, मीरा कुठे आहे? मला तिला भेटायचे आहे. मीराची आई म्हणाली, मीरा खोलीमध्ये आहे. मानव मीराला भेटायला तिच्या खोलीमध्ये गेला. मीरा बाहेरच्या निसर्गाकडे पाहत उभी होती. मानवने मीराला आवाज दिला तसे मीराने मागे वळून पाहिले. दारात मानव उभा आहे हे पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने मानवला आत येण्यास सांगितले. मानव आत आला आणि मीराला म्हणाला, मीरा, मला माफ कर. मी तुझ्याशी लग्न झाल्यापासून तुला पाहिजे तसा वागत नाही, कारण मी अजूनही माझ्या जुन्या आठवणी विसरू शकलो नाही. माझं एका मुलीवर खूप प्रेम होते. आम्ही दोघे लग्न करणार होतो.
परंतु काही महिन्यांपूर्वी एका अपघातात ती मला सोडून गेली. मी खूप अस्वस्थ असायचो. मला शक्य होईल तितक्या लवकर मी त्या जुन्या आठवणीतून बाहेर येण्याचा प्रयत्न करेन आणि आपला संसार सुखाचा होईल याचा प्रयत्न करीन. मीराने पुढे येऊन त्याचा एक हात आपल्या हातात घेत म्हणाली, मानव, तुम्ही मला एका शब्दाने काहीही न बोलता तुम्ही गप्प राहिलात याचा जास्त मला त्रास झाला. मला वाटले की तुम्हाला माझ्यासोबत संसार करायचा नाही. मी तुमच्या घरच्यांना आपलंसं केलं, परंतु मी तुम्हाला अजून आपलं करू शकत नाही आहे. हीच खंत माझ्या मनात होती आणि कुठलीही शहानिशा न करता गैरसमजुतीमुळे मी माहेरी निघून आले, यात माझंही चुकलंच. मी तुम्हाला तुमच्या गप्प राहण्याचं कारण विचारायला हवं होतं. तुमचं दुःख मोठं आहे, परंतु तुम्हाला ते विसरायला मी नक्की मदत करेन आणि मला तुमच्या साथीने हा संसार करायचा आहे. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आता तुमचे दुःख तुमचे नसून ते माझे झाले आहे. हे बोलणे ऐकून मानवला आधार वाटला. आपल्याला योग्य साथीदार भेटला आहे असे त्याला वाटले. त्याने आपला दुसरा हात मीराच्या हातावर ठेवला आणि दोघेही आज खऱ्या अर्थाने संसाराला लागले. नात्यांची गोडी एकमेकांना सांभाळून घेण्यात असते. नातं अबाधित राहण्यासाठी आपुलकी, प्रेम, विश्वास याचीही गरज असते. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.